मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हप्ता जमा होण्याची प्रक्रिया आणि तपशीलवार माहिती. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाखाली राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्षे वयोगटातील पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये आर्थिक सहाय्य म्हणून थेट बँक खात्यात जमा केले जाते. ही योजना महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी, आरोग्य आणि कुटुंबातील भूमिका मजबूत करण्यासाठी सुरू करण्यात आली असून आतापर्यंत नऊ हप्ते यशस्वीपणे वितरित झाले आहेत. सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता म्हणजे एक हजार पाचशे रुपये कालपर्यंत बहुतेक पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाला असून आता ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत याबाबत महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत. त्यानुसार आजपासून म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यांतील पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावर ऑक्टोबरचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. एकूण नऊशे चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून हा हप्ता तीन चार दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल. यामुळे लाडक्या बहिणींची दिवाळी खरोखरच गोड होणार आहे, कारण सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे एकूण तीन हजार रुपये एकाच वेळी मिळाल्याने त्यांना दुप्पट आनंद होईल. जमा प्रक्रियेची सुरुवात आणि वेळापत्रक. सरकारने ही वितरण प्रक्रिया डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटीद्वारे राबवली आहे. कालपर्यंत फक्त सप्टेंबरचा हप्ता जमा झाला होता, परंतु आजपासून ऑक्टोबरचा हप्ता सुरू होत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले की आम्ही दिलेला शब्द पाळतो आणि जे बोलतो ते करून दाखवतो. पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यांमध्ये आज रात्री बारा वाजेपर्यंत पैसे जमा होणार आहेत. उद्या म्हणजे पंधरा ऑक्टोबर आणि परवा म्हणजे सोळा ऑक्टोबर दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात उर्वरित जिल्ह्यांतील तालुक्यांमध्ये वितरण होईल. ज्या लाभार्थ्यांना आज मेसेज येणार आहे त्यांचे पैसे सकाळपासून रात्रीपर्यंत खात्यात जमा होतील. जर तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळाला असेल तर तुमचे खाते आधार लिंक्ड असल्यास ऑक्टोबरचा हप्ताही सहज जमा होईल. मात्र काही मोजक्या लाभार्थ्यांना उशीर होऊ शकतो, त्यामुळे बँक खाते नियमित तपासा. पहिल्या टप्प्यातील दहा जिल्हे आणि त्यातील तालुके. सरकारने आजच पहिल्या टप्प्यासाठी दहा जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. या जिल्ह्यांतील निम्नलिखित तालुक्यांतील पात्र लाडक्या बहिणींना आज रात्रीपर्यंत एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. यादी खालीलप्रमाणे आहे. जिल्ह्यानिहाय तालुक्यांची संख्या आणि नावे. सातारा जिल्हा, नऊ तालुके: सातारा, वाई, खंडाळा, कोरेगाव, फलटण, माण, खटाव, कराड, पाटण, जावळी. या तालुक्यांमध्ये वेगाने डीबीटी सुरू झाली असून आजच अनेक खात्यांमध्ये पैसे जमा होत आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा, आठ तालुके: सावंतवाडी, वेंगुर्ला, कुडाळ, कणकवली, मालवण, देवगड, दोडामार्ग, वैभववाडी. कोकणातील या जिल्ह्यातील महिलांना विशेष प्राधान्य देण्यात आले आहे. सोलापूर जिल्हा, अकरा तालुके: करमाळा, माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस.
पंढरपूरसारख्या धार्मिक केंद्रातील महिलांना दिवाळीपूर्वी हा लाभ मिळेल. हिंगोली जिल्हा, पाच तालुके: हिंगोली, बसमत, कळमनुरी, औंढा नागनाथ, सेनगाव. विदर्भातील या जिल्ह्यातील ग्रामीण महिलांसाठीही मोठी मदत ठरेल. रायगड जिल्हा, पंधरा तालुके: पनवेल, पेण, कर्जत, खालापूर, उरण, अलिबाग, सुधागड, महाड, रोहा, मुरुड, श्रीवर्धन, मसड, पोलाद, फूळ, तळा. मुंबई उपनगराजवळील या तालुक्यांमध्ये शहरी आणि ग्रामीण महिलांना लाभ होईल. रत्नागिरी जिल्हा, नऊ तालुके: मंडणगड, तळपोली, खेड, चिपळूण, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी, राजापूर. कोकणातील मासेमारी आणि शेती अवलंबून महिलांसाठी हा हप्ता महत्त्वाचा. यवतमाळ जिल्हा, सोळा तालुके: यवतमाळ, वणी, बाभुळगाव, कळंब, दरोहा, नेर, दिग्रस, पुसद, महागाव, उमरखेड, जरीजामुदी, राळेगाव, घाटंजी, आर्णी, पांढरकवडा, मारेगाव. विदर्भातील सर्वात जास्त तालुक्यांसहितचा हा जिल्हा. भंडारा जिल्हा, सात तालुके: भंडारा, मोहाडी, तुमसर, लाखनी, साकोली, पवनी, लाखोबार. डोंगराळ भागातील महिलांना प्राधान्य. बुलढाणा जिल्हा, तेरा तालुके: बुलढाणा, खामगाव, चिखली, जळगाव जामोद, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, मलकापूर, मेहकर, मोताळा, लोणार, शेगाव, संग्रामनगर, नंदुरबार. विदर्भातील शेतीप्रधान जिल्हा. बीड जिल्हा, अकरा तालुके: आष्टी, पातोडा, बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबेजोगाई, धारूर, शिरूर, कासार, शिरूर, अनंतपाल, वडवणी, परळी वैजनाथ. मराठवाड्यातील या जिल्ह्यातील महिलांना आजच लाभ मिळेल. उद्या आणि परवा उर्वरित जिल्ह्यांसाठी यादी जाहीर होईल. जर तुमचा जिल्हा आणि तालुका यादीत असेल तर तुमचे खाते State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of India किंवा पोस्ट ऑफिसमध्ये असेल तर पैसे ताबडतोब येतील. पात्रता आणि नियम. कोणाला मिळेल, कोणाला नाही? सप्टेंबरचा हप्ता सरसकट सर्व पात्र महिलांना मिळाला, परंतु ऑक्टोबरसाठी काही विशेष अटी लागू आहेत. एकूण बावन्न लाख महिलांना अपात्र ठरवण्याच्या अफवांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खोटे ठरवले आहे. ई के वाय सी केली नसली तरी हप्ता मिळेल, परंतु पुढील दोन महिन्यात म्हणजे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot इनवर ई के वाय सी पूर्ण करावी. मात्र खालील चुका असतील तर ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही. घरात एकापेक्षा जास्त लाभार्थी. एका कुटुंबात दोन तीन महिलांना लाभ मिळत असेल तर फक्त एकच पात्र राहील. पुरुषांचे अर्ज. पती किंवा पुरुष सदस्यांनी चुकून अर्ज केला असेल तर ते रद्द होईल. आय मर्यादा. कुटुंबाची वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखापेक्षा जास्त असेल तर अपात्र. चार. खाते आधार लिंक्ड नसणे. बँक खाते आधारशी जोडलेले नसल्यास उशीर होईल.
जर चुका असतील तर दोन दिवसाचा कालावधी देऊन सुधारणा करता येईल. अफवा टाळा आणि अधिकृत संकेतस्थळावर तपासा. पैसे कसे तपासावेत आणि काय करावे? स्टेटस तपासा. लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot इनवर जा. जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत निवडून नाव किंवा आधार क्रमांक टाका. ई केवायसी कसे करावे? पोर्टलवर लॉग इन करा, आधार ओ टी पीने व्हेरीफाय करा. फक्त पाच मिनिटं लागतील. संपर्क: एकशे अठ्ठ्याऐंशीवर कॉल करा किंवा अंगणवाडी सेविकेकडे जा. लाडक्या बहिणींनो, ही योजना तुमच्या सक्षमीकरणासाठी आहे. आज रात्री तुमच्या मोबाईलवर मेसेज येणार असेल तर आनंद साजरा करा. दिवाळीआधी दुप्पट हप्ता मिळाल्याने तुमची दिवाळी खरंच उजळेल. अधिक माहितीसाठी अधिकृत संकेतस्थळ लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in पहा. जय महाराष्ट्र.